असं एक व्यक्तिमत्व आज आपल्या बरोबर आहे ज्यांनी केवळ शिवाजी महाराज नाही तर संभाजी महाराज आणि इतिहासाची अनेक पानं आपल्यासमोर शब्दांच्या माध्यमातनं जिवंत केली. माझ्यासोबत आहेत पानिपतकार VishwasPatil. पाटील सर, खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
नमस्कार सर. माझा पहिला प्रश्न तुम्हाला असा विचारायचा आहे की अनेकदा आम्ही तुमच्यासारख्यांनी लिहिलेल्यातनं इतिहास वाचतो आणि तो पाहण्याचा प्रयत्न करतो, पण आम्ही तुमच्या पुस्तकात किंवा अन्यही काही पुस्तकांमध्ये असे संभाजी महाराज किंवा पेशवे असे काहीतरी वेगळे कपडे घातले आहेत, मावळ्यांच्या बरोबर त्यांनी नृत्य केलंय किंवा त्यांच्या घरच्या स्त्रियांनी मान्यवरांनी असं काही नृत्य केलं, असं आम्ही कधी तुमच्या पुस्तकात वाचलंच नाही हो.
हा,
पण हे अलीकडच्या चित्रपटात असं कसं काय दिसायला लागलं?
ते आता त्याला सिनेमॅटिक लिबर्टी असं गोंडस नाव देऊन काही करायचा परवाना काही मंडळींना मिळालेला दिसतो, त्याला आम्ही काय करणार?
बर, पण मग असं जेव्हा तुम्ही अभ्यास करून हे सगळं उतरवता, लोकांच्या समोर जिवंत करता आणि मग ज्या वेळेला अशी सिनेमॅटोग्राफीच्या माध्यमातून काही लिबर्टी घेऊन दाखवण्याचा प्रयत्न केला जातो, तुम्हाला दुःख होतं, वेदना होतात?
नक्कीच वेदना होतात. जर आपल्या डोळ्यासमोर आमच्या हिरोंची गॉड लाईक किंवा अशी महानायक अशी इमेज असेल, प्रतिमा असेल, आणि मग समजा आता संभाजी महाराज जे माझ्या स्वप्नात यायचे ते असे एखाद्या इराणी तुराणी बलदंड घोड्यावर बसून वाऱ्या वादळासारखा त्यांचा घोडा सह्याद्रीतून चौकूर सुटलेला आहे, कधी समुद्र काठानं, कधी किल्ल्याच्या वरच्या तटानं, कधी नद्यांच्या घाटानं. आणि तेच संभाजी महाराज जर हातामध्ये लेझिम घेऊन लहान पोरासारखे नाचतायत, नुसते नाचतायत नाही तर खांदा असा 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 करतायत. आता असा खांदा आमच्या मराठीमध्ये लावणी नृत्य नृत्यांगना करतात की हात नको लावू माझ्या खांद्याला वगैरे असं म्हणून ते करतात.
बरोबर.
तर अशा आविर्भावामध्ये संभाजी राजांसारखी प्रतिमा ते सादर करणे मुळात चूक आहे. आणि संभाजी महाराज असू देत, पण त्याबरोबर येसुबाई, येसुबाईंच्या हातामध्ये सुद्धा लेझिम. हो, तुम्हाला मी सांगतो, येसुबाई अशा करारी स्त्री की संभाजी महाराजांची निर्घृण कत्तल झाल्यानंतर राजबंदिनी म्हणून सोळाशे एकोणनव्वद पासून सतराशे सात पर्यंत म्हणजे जवळजवळ अठरा वर्षे औरंगजेबाच्या कॅम्प बरोबर त्या राजबंदिनी होत्या. पण त्या अठरा वर्षामध्ये औरंगजेबाची हिंमत झाली नाही त्यांच्या डोळ्याला डोळा देऊन बोलायची.
क्या बात.
औरंगजेब ज्या वेळेला मातोश्रींच्या जवळ म्हणजे महाराणी येसुबाईंची बोलायला यायचा त्यावेळेला मध्ये झिरझिरता पडदा असायचा आणि पलीकडे नजर लावून बोलायचा. म्हणजे ज्या कुर्र कर्मा औरंगजेबाची सुद्धा हिंमत झाली नाही नाही अठरा वर्षात ज्या महामातेच्या नजरेला नजर द्यायची ती एखाद्या अशा झिम्मा फुगडीतल्या मुलीसारखी लेझिम घेऊन राजगड किंवा रायगडावर नाचायला लागली तर या कर्माला कर्म सोडून दुसरं काय म्हणावं.
हिंमत झाली नाही. पण मग सर मला प्रश्न असा पडतो, म्हणजे कदाचित ही आमच्या पिढीची चूक आहे, आमची पिढी काय पद्धतीने विचार करते की आपण अन्य काही ऐतिहासिक कॅरेक्टरबद्दल आपण हिंदी चित्रपटात पाहिलं तर वेगवेगळ्या राज्यांमधनं लोक संताप व्यक्त करतात आणि मग त्या संबंधितांना त्यांचा विषय आणि संबंधित गोष्टी बदलाव्या लागतात. महाराष्ट्रात असं होत नाही, असं का?
महाराष्ट्र पुरोगामी आहे, महाराष्ट्र सामंजस्य सामंजस्यपणा फार आहे, पण हे काय बरोबर नाही. कारण आता हे तर सोडून द्यावं, मध्ये ते वेडात मराठे वीर दौडले सात, काहीतरी वेगळा लुक दाखवायचा म्हणे, म्हणून मराठी सिनेमाला त्या सात जण जी कविता आहे आमच्या कुसुमाग्रजांची बेहलोल खानाला च्या कॅम्पवर ज्या वेळेला हे सात जण वेडात वीर मराठे दौडत जातात आणि त्या आगीमध्ये नष्ट होतात, असा त्यांचा तो बहादुरीचा इतिहास. पण त्या सात जणांची तोंड थोबाडाशी दाखवलेली की आफ्रिकेच्या कुठल्या तरी प्रांतातले खेळाडू आणलेले आहेत आणि त्यांना आपण मराठा वीर म्हणायचं, हे कुठेतरी मनाला पटत नाही. मध्ये रामायण सिनेमाच्या बाबतीत जे झालं तेच लुक लुक, अरे लुक म्हणून दाखवणं म्हणजे झक मारणं नव्हे. कसलाही लुक जर तुम्ही दाखवायला लागला तर तो त्याज्यच असतो असं माझं मत आहे.
बरोबर. पण मग याला जर का पायबंद घालायचा तर काय करायला पाहिजे? म्हणजे दोन लोकशाहीत दोन मार्ग असतात पाटील सर, एक तर लोकशाही मार्गाने आंदोलन करा किंवा मग न्यायालयीन सगळ्या प्रक्रियेत जा. आता न्यायालयीन प्रक्रियेत गेल्यानंतर काय होतं आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. तर मग याबद्दल जर का सर्वसामान्य मराठी माणसांना आपला संताप व्यक्त करायचा असेल तर तो नेमका कसा करायचा? का त्यानं हे स्वीकारायचं, कारण हे बॉलिवूडमधनं आपल्यावर एक प्रकारे थोपवलंच जातं?
नाही, त्याच्यामध्ये तुम्ही त्या डायरेक्टर, प्रोड्युसर, निर्माते, दिग्दर्शक यांना समजून सांगा. अन्यथा हे जे हिडीस गोष्टी असतात, त्या ज्या गोष्टी असतात त्या फारशा चालत नाहीत, त्या स्वतःच्या मरणाबरोबर मरतात, त्यामुळे फारशी काही काळजी करायचं कारण नाही.
मगाशी तुम्ही पेहरावाचा उल्लेख केलात. यापूर्वी आलेले पेशव्यांच्या बद्दलचे चित्रपट असतील किंवा आता येऊ घातलेला चित्रपट असेल तर यामध्ये घरंदाज स्त्रिया सुद्धा अशा प्रकारे नृत्य करताना दाखवले आहेत. तर आपल्याकडे जी घरंदाज स्त्रियांची परंपरा आहे ही घरातल्या शूरवीर पुरुषापेक्षाही काही वेळेला करारी अशा पद्धतीने समोर आलेली आहे. म्हणजे आपल्याकडे तारा राणींचं उदाहरण, तर अशी उदाहरणं असताना या स्त्रिया अशा पद्धतीने मोठ्या बॉलिवूडच्या पडद्यावर सादर केल्या जातात.
तर असं का होत असावं?
मला वाटतं की हा काळाचा महिमा आहे. गेली वीस पंचवीस वर्ष, म्हणजे कोरोना दोन तीन वर्षापूर्वी आला, पण डान्सचा कोरोना बॉलिवूडमध्ये वीस वर्षापासून सुरू आहे. प्रत्येकाला नाचवत आहेत, कसंही नाचवत आहेत. मी नेहमी म्हणतो ना, अरे छत्रपती शिवाजी महाराज असोत किंवा संभाजी महाराज असोत किंवा बाजीराव पेशवा असो, आमचे मर्द नाचत नव्हते, त्यांच्या हातातल्या समशेरी तलवारी नाचत होत्या. त्यांच्या तलवारीच्या टोकावर हिंदुस्थानातले अनेक प्रांत नाचत होते, राजगाद्या उलत्या पालत्या होत होत्या, ते दुनियेला नाचत होते. ते कशाला नाचतील? बरं, त्याला तुम्ही संयुक्तिक काहीतरी कारण द्या. आता बाजीराव मस्तानीचं उदाहरण घ्या, पण तिच्याबरोबर बाजीरावांची पत्नी काशीबाई पण नाचते. आता इतिहास काय सांगतो, काशीबाई पायांना अधू होत्या, लंगड्या होत्या, त्यांना धड चालता यायचं नाही. आणि मग दोन हिरोईन मिळाल्या म्हणून दोन्ही हिरोईनना एकमेकीच्या समोर पिंगा ग पोरी पिंगा म्हणून त्यांना नाचवायचं, हा वेगळाच पिंगा घातला जातोय. म्हणजे तुम्ही बाजीरावाला नाचवताय, तुम्ही मस्तानीला नाचवताय. बरं, तुम्ही संस्कृतीचा विचार करा. समजा पेशव्याला नाचवायचं तर पेशवा गणेश गीतावर नाचेल ना, कारण त्यांची देवता गणेश, तो पोवाड असेल, पण तो खंडोबा देवाच्या याच्यावर नाचतोय.
एखादा पोवाडा असेल, बरोबर.
म्हणजे हा होळकरांचा राजकुमार आहे की पेशव्यांचा पुत्र आहे हे कळू नये. म्हणजे याच्या बाबतीत झालं. तानाजी नाचतोय, प्रत्येक जण नाचतोय. हे जे नर्तन आहे, एक तर त्या काळामध्ये नाचणं, गाणं बजावणं हे समाजातलं अत्यंत हलक्या दर्जाचं काम दाखवलं जायचं, आणि त्याच्यावर तुम्ही आपला निव्वळ गल्ला भरण्यासाठी हे करता आहात.
आपण छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल भरभरून बोलतो की ज्यांनी या हिंदवी स्वराज्याची स्थापना केली, पण छत्रपती शिवाजी महाराजांचे पुत्र असलेल्या संभाजी महाराजांचं या सगळ्यातलं योगदान किती मोठं आणि महत्वाचं आहे?
हे पहा, संभाजी महाराज हे एक स्वतंत्र व्यक्तिमत्व होतं. ते संस्कृत पंडित होते. त्यांनी तीन महाकाव्य लिहिलेली आहेत, ती सगळ्यांना माहिती आहे, त्याबद्दल मी विस्तारानं बोलत नाही. पण व्हाय संभाजी, संभाजी महाराजांचं इतिहासामधलं मराठ्यांच्या काय स्थान आहे? तर मला असं वाटतं की संभाजी राजा हा पहिला राजा असा की ज्यांनी स्त्री जातीला एवढं सर्वोच्च स्थान आपल्या राज्यामध्ये दिलं. येसुबाईंना त्यांनी स्त्री राज्ञी जयती नावाचा किताब दिलेला होता. संभाजी महाराजांचं सिंहासन प्रत्यक्ष जे असायचं ते घोड्याच्या पाठीवर असायचं. अहोरात्र ते औरंगजेबाशी आणि इतर का शाह्यांशी लढत होते. आणि त्यावेळेला raigad चं जे खरं सिंहासन होतं ते सिंहासन ह्या येसुबाई महाराणी साहेब पाहत होत्या. त्यामुळे खऱ्या अर्थी महाराष्ट्र पहिल्यांदा आपल्या मुठीत घेऊन चालवणारी गादीवर बसून पहिली स्त्री कोण असेल तर ती त्या येसुबाई आहेत. जिजाऊसाहेब ह्या काळाच्या मार्गदर्शिका आहेत हे मान्यच आहे, पण प्रत्यक्ष काम हे येसुबाईंनी केलं. आणि मला वाईट याचंच वाटतं की मराठी नाटककारांनी, इतर बखरकारांनी स्त्रियांच्या नावानं संभाजी महाराजांना बदनाम केलं, पण हाच तो राजा होता ज्यानं स्त्री जगातल्या स्त्रियांना पहिली एवढी मोठी सन्मानाची पायरी दिली. ही गोष्ट एक. दुसरी गोष्ट, त्या काळामध्ये थोड्याशा यात्रेकरू पंढरीला जायचे. आळंदी आणि देहूवरून पालख्या पंढरीला जायच्या, तर सोळाशे चौऱ्याऐंशी मध्ये पहिल्यांदा राजकीय संरक्षण पालख्यांना जर कोणी दिलं असेल तर ते संभाजी महाराजांनी दिलेलं आहे. कुडाळला आणि कोकणातल्या आणखी एक दोन ठिकाणी त्यांनी तोफांचे कारखाने काढले. म्हणजे आधुनिक पद्धतीच्या तोफा पाहिजेत तर आपलं राज्य टिकेल म्हणून त्यांनी तोफांचे कारखाने काढले. इतकंच नव्हे तर मुंबईचं महत्व पहिल्यांदा अलीकडच्या राजकारण्यांना नव्हे तर संभाजीराजांना कळालेलं होतं. आणि म्हणून संभाजी महाराजांनी त्यावेळेचा मुंबईचा गव्हर्नर केजवीन याच्याशी मुंबई विकत घ्यायचा करार केला आणि ऐंशी हजार पॅगोडा एवढी रक्कम ठरलेली होती आणि त्याचा जो करार झाला तो raigad जिल्ह्यामध्ये एका किल्ल्यावर झालेला आहे. म्हणजे मुंबईचं महत्व जाणणारा हा राजा, सैन्याचं महत्व लष्कराचं जाणणारा राजा, स्त्रियांचं महत्व जाणणारा राजा आणि प्रजा हितदक्ष राजा. लोकांना कल्पना नाही, त्यांच्या फक्त लढाया दिसतात, पण कुठलाही कर्तृत्ववान पुरुष कसा कर्तृत्ववान होता, त्यावेळेचा भूगोल कसा होता, इतिहास कसा होता हे पहिल्यांदा समजून घ्यायला पाहिजे. संभाजी महाराजांच्या काळात सोळाशे पंच्याऐंशी पासून महाराष्ट्रात सलग तीन वर्ष दुष्काळ पडलेला होता, प्रचंड दुष्काळ. आणि त्या दुष्काळामुळं अनेक मराठा सरदारांच्या घोड्यांच्या पागा होत्या, ते ओस पडलेल्या होत्या, घोड्यांना रोग झालेला होता, त्यामुळे पुरेसं सैन्य उरलेलं नव्हतं. अशा परिस्थितीत महाराष्ट्र जगवण्याचं आणि टिकवण्याचं महत्वाचं काम संभाजी महाराजांनी केलं.
मला याला जोडून प्रश्न असा तुम्हाला विचारायचा होता, पण मग शिवाजी महाराजांनी जे उभं केलं ते सर्वार्थाने रुजवणं आणि टिकवणं हे सगळ्यात महत्वाचं काम संभाजी महाराजांनी केलं, पण ते काहीसे दुर्लक्षित राहिले इतिहासकारांकडून.
नाही, एक तर पूर्णतः त्यांच्याकडे दुर्लक्ष करायचं, किंवा अतिप्रेम करून अतिप्रशंसा करून त्यांचं मुख्य कर्तृत्व विसरायचं. त्यांनी एकशे अकरा लढाया खेळल्या म्हणतात, पण त्या छोट्या मोठ्या लढाया होत्या. त्यांचा पराभव कधी झाला नाही असं म्हटलं जातं, ती गोष्ट खोटी आहे. चिक्कमंगळूर जवळ बाणावरला त्यांचा पराभव झाला आणि म्हणून महाराज तिकडून त्रिचन्नापल्लीला गेले आणि त्रिचन्नापल्लीला दक्षिणेसाठी नव्या पद्धतीची आयुध त्यांनी शोधून काढली. चार महिने त्या जंगलामध्ये प्रॅक्टिस केली आणि पुन्हा त्यांनी लढाई जिंकली.
जिंकली.
म्हणजे एक कर्तबगार, कर्तृत्ववान, सर्व पातळीवर झुंजारपणे झुंज देणारा मराठ्यांचा हा महान राजा होता.
पण मग इतिहासकारांच्याकडनं जो अन्याय झाला किंवा त्याच्यानंतर इतिहासाचा अर्थ शोधणाऱ्यांच्याकडनं किंवा महाराष्ट्राच्या जनतेकडनं अन्याय झाला, त्या वेगळ्याच गोष्टी संभाजी महाराजांच्या सातत्यानं समोर येत राहिल्या.
मी सांगतो की संभाजी राजांना बदनाम करायचं, कधी या बाईच्या नावानं, कधी त्या बाईच्या नावानं, कधी तुळसाच्या ब- महालात गेले, कधी हौसाच्या महालात गेले. महाराज कुठल्या महालामध्ये गेले नव्हते. अरे एवढी मोठी औरंगजेबाची पाच लाखाची फौज, तिच्याशी सामना करायला त्यांना वेळ पुरत नव्हता आणि आपलं सैन्य फार तर लाख सव्वा लाखाच्या पुढे मराठ्यांचं सैन्य कधीही नव्हतं असं मोठे मोठे इतिहासकार सांगतात.
सैन्य.
आणि त्यामुळं मला असं वाटतं की महाराजांचं कर्तव्य, कर्तृत्व हे फार मोठं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी जे किल्ले जिंकले ते सगळे किल्ले महाराजांनी टिकवले. शिवाजी महाराजांचं जे आरमार आहे त्याच्यामध्ये काही पाच दहा जहाजांची भर टाकली, पण जहाजं कमी केली नाहीत.
बरोबर.
पण संभाजी महाराजांच्या बदनामीच्या पाठीमागे लोक इतके लागलेले होते की चांगलं काय ऐकून घेण्याची त्यांच्या मनाची सिद्धताच नव्हती. राजसन्यासारखं एका चांगल्या नाटककारानं रा गडकरी सारख्या ऐकीव माहितीवर अत्यंत फालतू नाटक लिहिलं आणि मग संभाजी महाराजांची अत्यंत घाणेरड्या शब्दामध्ये सर्व नाटककारांनी तुलना केली. पण वाशी बेंद्रे यांनी एकोणीसशे चाळीस पाळी पन्नासच्या दरम्यान पहिल्यांदा संभाजी महाराजांच्या व्यक्तिमत्वावर प्रकाश पाडला. एकोणीसशे साठ साली आमच्या प्राध्यापक नरहर कुरुंदकर यांनी संभाजी राजांच्यावर एक मोठा लेख लिहिला विस्तृतपणे, आणि त्यामध्ये कुरुंदकर असं म्हणतात की गोव्याची बहुतांशी भूमी संभाजी महाराजांनी जिंकलेली होती आणि शिवाजी महाराजांनी जिंकलेल्या स्वराज्यामध्ये दुपटीनं त्यांनी भर टाकलेला होता आणि खूप महत्वाची कामं केली होती, हे कुरुंदकरांनी लिहिलेलं आहे.
पण हा मुद्दा तुम्ही जो सांगताय कुरुंदकरांनी लिहिलेला, हा तर पुढच्या काही काळात लोकांच्या दृष्टीने पण फारसा चर्चेतला किंवा माहितीतला नसलेला विषय आहे एका अर्थानं.
हो, आता इव्हन श्रीमान, मला वाटतं श्रीमान योगीच्या प्रस्तावनेमध्ये सुद्धा त्यांनी याचा उल्लेख केलेला आहे. आणि एकोणीसशे साठ सालचा जवळजवळ सत्तर ऐंशी पानाचा मोठा लेख कुरुंदकरांनी लिहिलेला आहे आणि त्यामध्ये त्यांनी सप्रमाण सिद्ध करून दाखवलेलं आहे की संभाजी कसे शिवाजी होते.
क्या बात, क्या बात है.
आणि त्यामुळं तुम्ही मला विचारता की काय शिकावं, शिवाजी महाराजांकडून काय शिकावं आणि संभाजी महाराजांकडून काय शिकावं. माझ्या संभाजी या कादंबरीमध्ये, ही जी कादंबरी आहे जी मराठीमध्ये तर प्रचंड गाजली, मी तुम्हाला सांगेन की सोलापूरच्या साहित्य संमेलनात तीन दिवसामध्ये साडेतीन हजार प्रती याच्या खपल्या होत्या, काही लाख प्रती खपलेल्या आहेत.
प्रश्नच नाही. बरोबर.
त्याच्यानंतर नवीन जी मुलं आहेत तीही इंग्रजी वाचतात, वेस्टलँडनं पब्लिश केलेली हिंदी आहे, अलीकडं कन्नड आलेली आहे, सर्व भाषेमध्ये उपलब्ध आहे.
इंग्रजी, कन्नड आहे.
आणि खरं शंभू चरित्र आपण जाणून घेतलं पाहिजे आणि या पिता पुत्रांकडून काय शिकलं पाहिजे, तर संपन्न राष्ट्रासाठी आपलं आयुष्य संपन्नपणे स्वतःचं आयुष्य कसं जगावं आणि राष्ट्रही संपन्न कसं घडवावं हे जर शिकायचं असेल तर शिवचरित्राचा अभ्यास करा. आणि वेळ पडली तर मरणाचा मुका कसा घ्यायचा आणि आपली जिंदगी राष्ट्रासाठी निछावर कशी करायची हे शिकायचं असेल तर संभाजी महाराजांकडून शिका.
तर संभाजी महाराज. खरं सांगायचं ना तर तुमचे हे शेवटचे एक मिनिटभरातले शब्द ऐकल्यानंतर ना मला पुढचा प्रश्नच मी विसरलो, <laughs> कारण ते खरंच इतकं प्रभावित करणार आहे. आपण कधी आयुष्यात न पाहिलेले संभाजी महाराज बऱ्याच अंशी आपल्या समोर उभे करण्यात तुम्ही यशस्वी झालेला आहात. त्याच्याबद्दल ही नवी पिढी तुमचे खरंच मनापासून आभार मानेल.
याच्यामध्ये याच्यामध्ये ज्या वेळेला त्या अमावस्येच्या रात्री संभाजी महाराजांचा छळ करून तुळापूरला भीमेच्या काठी त्यांना ठार मारण्यात आलं, त्यांचं शरीर असं सोलण्यात आलं, त्यांच्या शरीराचे तुकडे तुकडे करून भीमा नदीमध्ये टाकले. ती अमावस्येची रात्र होती. मी तुम्हाला सांगतो, तो प्रसंग मी कादंबरीमध्ये लिहिलेला आहे की शिवाजी महाराज काळात, शिवाजी राजांच्या काळामध्ये पुरंदरचा तह झाला.
हो,
महाराष्ट्रावर फक्त दोन सरदार चालून आले होते, एक मिर्झा राजा जयसिंग आणि दुसरा दिलेर खान, आणि यांचे साठ सत्तर हजार जे सैन्य असेल.
बरोबर. दिले
थोरले महाराज हयात असताना सुद्धा महाराष्ट्राच्या औरंगजेबानं नाकीनऊ आणलं होतं आणि जुलमाचा रामराम करण्यासाठी संभाजी महाराजांना घेऊन शिवाजी महाराजांना आग्र्याला जावं लागलं होतं, सक्तीनं जावं लागलं होतं.
जावं.
पण सोळाशे ऐंशी नंतर थोरले महाराज या ठिकाणी नाही आहेत आणि औरंगजेब महाराष्ट्रावर चालून आलेला आहे दस्तूर खुद्द.
त्याच्यासोबत दोन नव्हे एकतीस सरदार आहेत आणि पाच लाखाची फौज आणि चार लाख जनावर आहेत. इतिहास आम्हाला सांगतो आणि शिकवतो असं की एवढी जनावरं, एवढी माणसं, रात्री त्यांचा ज्या वेळेला कॅम्प पडायचा किंवा एका तळावर ज्या वेळेला ते उतरायचे त्यावेळेला त्या तळाचा घेर पंचवीस ते तीस किलोमीटर असा वर्तुळात असायचा.
हम्म. बापरे.
बघा ना, अरे आपण दहा बारा म्हशी बांधण्यासाठी केवढा मोठा गोटा लागतो आणि चार लाख जनावर आणि पाच लाख माणसं, एवढं मोठं आक्रमण महाराष्ट्रावर आलेलं होतं. पण संभाजी महाराज औरंगजेबाला दाद देत नव्हते, संभाजीराजे सापडत नव्हते. आणि मग औरंगजेबानं नाटक केलं की आपले एकतीस सरदार असे समोर उभे केले आणि आपल्या डोईचा किमांश जो हिऱ्या मानकांचा होता तो काढला आणि खाली फेकला आणि पायामध्ये तुडवला आणि सांगितलं की जोपर्यंत या शिवपुत्राला, या संभाजीला मी ठार मारत नाही तोपर्यंत माझ्या मुकुटावर मी किमांश घालणार नाही.
हो हो.
आणि आपल्या महाराष्ट्राच्या अभिमानाची गोष्ट आहे की आमच्या संभाजी राजांनी पुढे सहा वर्षे औरंगजेबाला बुंड्या डोक्यानं संपूर्ण महाराष्ट्र फिरायला भाग पाडलेलं होतं.
क्या बात.
आणि त्या अमावस्येच्या रात्री गद्दारी झाली, संभाजी महाराज पकडले गेले, कवी कलश त्यांच्याबरोबर मृत्यूच्या महामंदिरापर्यंत चालत जाणारा एकमेव मित्र, कोणी मराठा त्यावेळेला नव्हता, पण हा दूर देशीचा आमचा मित्र म्हणजे कवी कलश, संभाजी महाराजांच्या आधी त्याची जीभ कापण्यात आली, त्यालाही ठार मारण्यात आलं, संभाजी महाराजांचे तुकडे तुकडे करण्यात आले. अमावस्येची रात्र आणि थकलेला तो औरंगजेब असा भीमा नदीची दरड चढत वर आला तर त्याच्या छावणीमध्ये तंबूर ताशे वाजत होते. त्याचे सरदार धावत आले, म्हणाले आलमपणा चला, दुनियेतला सर्वात मोठा शत्रू आम्ही ठार केलेला आहे आणि म्हणून आणि तुम्ही भुंड्या डोक्यानं फिरतात, तर तुमच्या विजयासाठी, तुमच्या सत्कारासाठी कल्याणच्या बाजारातून काही कोट्यावधीचा किमांश आम्ही हिऱ्या मोत्याचा आणलेला आहे आणि तो तुम्हाला घालायचा आहे.
आणले.
त्यावेळेला थकलेला औरंगजेब असं म्हणतो, जे काही त्या प्रदेशातली हिंदी गीतं, भोजपुरी गीतं, मराठी काव्य यातून मी साहित्याच्या अंगानं ते डायलॉग शोधून काढलेले आहेत की तो थकलेला औरंगजेब म्हणतो, कशाला मला सन्मान हवा? नाही म्हणे, तुम्ही एवढ्या मोठ्या शत्रूला ठार केलं, तुमचा सन्मान व्हायलाच हवा. त्यावेळेला औरंगजेब म्हणतो की अरे, ज्याने मारला तो मेला आणि मेलेला अमर झाला. जिसने कत्ल किया वो मर गया और जिसका कत्ल किया वो तो अमर हो गया.
क्या बात.
ही शंभूराजांची खरी गाथा आहे जी मी ह्या कादंबरीमध्ये मी लिहिलेली आहे.
शत्रूनेही त्याचं कौतुक केलं त्या.
तुम्ही जरूर वाचा.
जो पुढच्या काही काळात एक चित्रपट येऊ घातलाय त्याच्यात ज्या पद्धतीचं चित्रण करण्यात आलंय, एक इतिहासाचे अभ्यासक म्हणून तुम्हाला काय वाटतं, हे किती अयोग्य आहे, तुम्ही काय म्हणाल त्याबद्दल?
मी आपल्याला या आधी सांगितल्याप्रमाणे जो लेझिम डान्स आहे तो आचरटपणाचा भाग आहे. एक तर हे लेझिम आजचं शाळा कॉलेजमधलं लेझिम आहे. शिवकाळातलं लेझिम हे हलगीवर सुद्धा खेळलं जात नव्हतं. सुरुवातीला ते ढोलावर खेळलं जायचं, नंतर ते घुमकं जे डुमटुम टुंबुम डुमटुम टुम असं वाजायचं, ज्याला घाटी लेझिम म्हणतो, घाटी लेझिम जे पूर्वी लालबागची पोरं वगैरे खेळायची, हे त्याचं प्रगत रूप.
हो हो, घाटी लेझिम, बरोबर.
आणि नंतर आताच तर अतिप्रगत. त्यामुळे जे लेझिम दाखवलेलं आहे ते लेझिम अनाठाई आहे, आचरटपणाचा भाग आहे. आमचे वीरपुरुष मग संभाजीराजे असो, शिवाजी महाराज असो, पुढे मल्हारराव होळकर असोत किंवा बाजीराव पेशवा असोत, आमचे मराठे हे तलवारीच्या समशेरीच्या टोकावर जगाला नाचवत होते. त्यांच्या तलवारीनं जगातली अनेक राज्य छोटी मोठी अशी उलती पालती होत होती. त्यांना असं स्ट्रीट सिंगर सारखं नाचायची काय गरज आहे? पण तो ट्रेलर अजून पाहिलेला नाही, त्यामुळे त्याबद्दल भाष्य करणं योग्य होणार नाही. पण ते डायरेक्टर प्रतिभावंत आहेत असं आम्ही ऐकतो.
त्यामुळे ते त्याच्यात योग्य त्या सुधारणाही करतील.
योग्य तो न्याय मिळेल, मिळावा. कारण आताच कुठं पॉझिटिव्हली संभाजीराजांकडे लोकांनी बघायला सुरुवात केलेली आहे, त्याचं हे शुभचिन्ह ठरावं अशी माझी मनापासून इच्छा आहे.
तेव्हा मंडळी, छत्रपती संभाजी महाराजांच्या बद्दल आपण अनेक गोष्टी आज VishwasPatil सरांच्याकडनं जाणून घेतल्या. पुढच्याही काही काळात VishwasPatil सरांच्याकडनं आणखीन काही खास गोष्टी जाणून घ्यायच्या आहेत, इतिहासाची काही पानं आपल्याला उघडून बघायची आहेत, अनुभवायची आहेत. आत्ता मात्र इथेच थांबूयात. नमस्कार.